त्याच्यामुळे पुढचे काही दिवाळीच्या आधी पाच दहा हजार रुपये देतील. सगळे पैसे आले ना आले बँकेतून काढून घ्या, यांचा काय भरोसा नाही. अर्ध्या तर बँका यांनी चालवल्या आणि डुबवल्या. अहो आमचं घर फोडलं, पक्ष फोडला, चिन्ह नेलं, पक्षही नेला. आणि काय सगळ्यांनी सांगितलं, विकासासाठी गेलो. ते जेलमध्ये जाणार होते, त्याला वाचवण्यासाठी गेले, काय तुमच्या आणि माझ्या प्रेमासाठी नाही गेले. पण मला एक गंमत वाटते की हे प्रेमाबद्दल बोलतात पण कोर्टातल्या केसेस परत घेत नाही, त्याच्याशिवाय काय देत नाही. ते कुणाच्या प्रेमाचे नाही, त्यांना फक्त खुर्चीवर प्रेम आहे. दोन पक्ष फोडले पण मुख्यमंत्री नाही झाला, उपमुख्यमंत्री झाला. यांना लोकसभेच्या आधी बहिणींचं प्रेम नव्हतं, बहिणींचं प्रेम लोकसभेनंतर यांना आलं. आणि तुम्ही सगळ्यांना जे पंधराशे रुपये दिले त्याचं मी मनापासून स्वागत करते. पण गंमत बघा, जेव्हा आम्ही म्हणलं तीन हजार रुपये देऊ, मग तेही म्हणायला लागले हो आमचं सरकार आलं ना तर आम्ही देऊ. अहो तुमचं सरकार आहे, आज तीन हजार रुपये द्या, कोणी थांबवलं तुम्हाला? जे आम्ही सरकारमध्ये तो असतं तर आम्ही तेच केलं असतं. पण दुर्दैव आहे की यांना महिला सबलीकरण किंवा तुमच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी हा निर्णय नाही घेतलेला, स्वतःच्या स्वार्थासाठी पुन्हा महाराष्ट्रात राज्य आणण्यासाठी लाडकी बहीण योजनेशिवाय त्यांच्याकडे दुसरं एकही काम नाही. तुम्ही बघा भाषणं काय असतात, फक्त लाडकी महाराष्ट्राची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. काही लोक लाडकी बहीण योजना म्हणतात, काही लोक म्हणतात मुख्यमंत्री लाडकी योजना, नक्की नाव मला माहिती नाही. आणि आणखीन एक व्यक्ती असं म्हणतो की आम्हाला मतदान केलं तर ठीक, आम्हाला मतदान नाही केलं तर आम्ही योजना ही बंद करू. काही लोक म्हणतात की आमचं सरकार आलं नाही तरी योजना बंद करू. माझं भाषण रेकॉर्ड करून ठेवा. एक तर सरकार असणार आहे आणि आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना ही फक्त जास्ती ताकदवर होणार नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला अधिकारही जे आदरणीय पवार साहेबांनी आधी दिले त्याच्या पुढचा टप्पा आम्ही त्या योजनेत घेऊ आणि तुम्हाला मान सन्मान आणखीन कसा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हा शब्द मी तुम्हाला देते. आणि का सगळे प्रश्न फक्त पैशानी नाती न जुळतायत ना प्रश्न सुटतात. शिक्षण असेल, मला खरं सांगा, मला एका महिलेने परवा सांगितलंय की आम्हाला या सरकारने सांगितलं होतं की सगळ्या मुलींची फी पूर्णपणे सरकार माफ करेल. मला सांगा, तुम्ही सगळ्यांनी फी भरली का नाही पोरींची? त्याच्यात तुम्हाला माफी मिळाली? किती हजारो रुपये पैसे भरले तुम्ही?
किती? आठ हजार रुपये तुम्ही भरले, सव्वीस हजार रुपये फी तुम्ही भरली. किती? एका वर्षाची सव्वीस हजार रुपये फी भरली. तो शब्द तुम्हाला दिला होता तो पाळला नाही. आणि आता तीन हजार, सव्वीस मधून तीन हजार मायनस म्हणजे. आणि बाय तुम्हाला सांगते, आता ते घाबरलेले आहेत, त्याच्यामुळे पुढचे काही दिवाळीच्या आधी पाच दहा हजार रुपये देतील. सगळे पैसे आले ना आले बँकेतून काढून घ्या, यांचा काय भरोसा नाही. अर्ध्या तर बँका यांनी चालवल्या आणि डुबवल्या. नाशिकमध्ये तर माझ्या काल वाचनात आलं की नाशिकमध्ये एक बँक आहे. भगरे सर, माझं चुकीचं नसेल तर तुमच्या पत्नीही एका बँकेत काम करतात. बँकेमध्ये त्यांनी काही लोकांना तिथे आज प्रशासक आहे, बँक चालत नाही. आणि त्या सगळ्या ज्या बँकेची जी कमिटी होती त्यांच्यावर कोर्टाने सांगितलं ॲक्शन घ्या, बरोबर? आणि ती ॲक्शन घेताना दहा का बारा लोकांवर ॲक्शन घ्यायची होती, एकाच व्यक्तीवर घेतली. अकरावर का नाही घेतली? अकरावर घेतली नाही कारण का ते त्यांच्या बाजूने आहेत, आणि एकावर घेतली कारण का त्यांनी विरोधात केला. हे बरोबर आहे का अयोग्य आहे मला सांगा. चुकीचं आहे? घ्यायची असेल ॲक्शन तर बाराच्या बारा लोकांवर घ्या, एकावर घेऊ नका. मी तुम्हाला शब्द देते, आम्ही सुडाचं राजकारण कधी केलं नाही आणि कधी करणारही. विरोधक असला आणि चांगलं काम करत असाल तर त्याचा जाहीर सत्कार करू, पण जर आमच्या गरीब कष्ट करणाऱ्यांचे पैसे कोणीच्या चुकीच्या पद्धतीने बँक डुबवली असेल तर जो न्याय आमच्याकडच्या माणसाला असेल तोच समोरच्याला असेल. हा वेगळा न्याय आम्ही करणार नाही. आणि गरीब कष्ट करणाऱ्यांचे जे पैसे आहेत जर यांनी डुबवले असतील तर जो कायदा असेल तो सगळ्यांना समान असेल. ज्या अकरा लोकांना जर त्यांनी, मी जर म्हणते, जर बँक डुबवली असेल तर न्याय द्यायचं काम कोर्टात तुमची ही बहीण Supriya Sule जाऊन प्रत्येकाला न्याय मिळवून देईल. फक्त सत्ता सत्ता ही फक्त घर फोडा पक्ष फोडायसाठी नसते. अहो आमचं घर फोडलं, पक्ष फोडला, चिन्ह नेलं, पक्षही नेला. आणि काय सगळ्यांनी सांगितलं विकासासाठी गेलो. नाशिकमध्ये ध्यानात आल्यावर कळलं की ते जेलमध्ये जाणार होते, त्याला वाचवण्यासाठी गेले, काय तुमच्या आणि माझ्या प्रेमासाठी नाही गेले. मला धक्का बसला जेव्हा मी हे बँकेची सगळी कथा ऐकली. हेच का यांचा पारदर्शक कारभार? या राज्यामध्ये आज अदृश्य शक्तीला वाटतंय की ईडी सीबीआय बँकची भीती दाखवली की आपला पक्ष वाढेल. असा पक्ष वाढणार नाही, हा प्रामाणिक लोकांचा आहे. आणि हे इलेक्शन भगरे सर आणि मी प्रामाणिक आहोत म्हणूनच आम्ही जिंकलोय. प्रामाणिक नसतो तो हरलो असतो.
कारण प्रामाणिक पन्नास खोके एकदम ओके हे तुमच्यासाठी. आम्हाला पन्नास नको ना खोके नको, काय आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत. कष्ट करू, स्वतःच्या कर्तृत्वावर उभं राहू, पण दुसऱ्याला मिंदे राहणार नाही. आम्ही आज सन्मान करू तुमचा, तुम्ही आल्यावर तुम्हाला ओवाळणी करू, तुमचा मान करू, सन्मान करू, पण मोडू पण वाकणार नाही कोणाच्या समोर. आणि ही लढाई आता जी आहे ना, ही लढाई फक्त वैचारिक आहे आणि नैतिकतेची लढाई आहे. लोक मला सांगतात मिळालं ना एवढं चांगलं तुम्हाला, आता कशाला भांडताय जुन्या पक्षासाठी आणि जुन्या चिन्हासाठी. मी स्वतःसाठी भांडतच नाहीये. तो पक्ष स्थापन केला आदरणीय पवार साहेबांनी, तो पवार साहेबांचाच पक्ष आहे. तुम्ही तो दुष्टपणाने चुकीच्या नीतिमत्ता करून अदृश्य शक्तीने तो पक्ष आदरणीय पवार साहेबांकडून काढून घेतलाय. लढाई संपलेली नाही. मग लोक म्हणतात की बहिणीवर प्रेम वगैरे वगैरे, सगळे आजकाल सगळ्या बहिणींवर प्रेम जोरात चाललंय. बहिणींवर प्रेम जरूर करता, पंधराशे रुपये आता देतायत, तीन हजार, पाच हजार, दहा हजार देतील तुम्हाला इलेक्शनच्या आधी, सगळं घ्यायचं. पण मला एक गंमत वाटते की हे प्रेमाबद्दल बोलतात पण कोर्टातल्या केसेस परत घेत नाही. आजही मी कोर्टाची पायरी चढतेच आठवड्यात दहा दिवसाला. त्यामुळे ही अदृश्य शक्ती सोयीप्रमाणे प्रेम दाखवते आणि सोयीप्रमाणे अदृश्य शक्ती लढाई करते. अदृश्य शक्तीला वाटलं होतं काय हे घाबरतील, अदृश्य शक्तीला मला सांगायचंय की आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत, अदृश्य शक्तीला आम्ही घाबरत नाही. आणि ह्यावेळीस महाराष्ट्रांनी एकतीस खासदार निवडून दिलेले आहेत. एकतीस, आठवतं तीन दिले होते आपल्याला, तीन खासदार यांचेच येणार होते. अब की बार चारसो पार हा त्यांचा आत्मविश्वास होता. सगळी सत्ता त्यांच्याकडे, आमदार त्यांचे, खासदार त्यांचे, बँक त्यांची, दूध संघ त्यांचा, सगळे कारखाने त्यांच्याकडे, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्या सत्ताची स्थानं त्यांच्याकडे. आमची एकच ताकद होती, ती म्हणजे ह्या महाराष्ट्रातली मायबाप जनता आमच्या बरोबर उभी राहिली, ती अदृश्य शक्ती घेऊन जाऊ शकली नाही. त्यामुळे ताकद ही सत्तेमध्ये नसते, ती विश्वास आणि प्रेमात असते. आणि या लोकांना विश्वास आणि प्रेम आणि व्यवसाय आणि पैशातलं अंतरच कळलं नाही. हे दुर्दैव आहे. लाडकी बहीण लाडकी बहीण मिळून पंधराशे रुपये देता, व्यवहार करता बहिणींशी. अहो बहिणीला प्रेमाने मागितलं असतं ना तर सगळं ओवाळणीत दिलं असतं तुम्हाला. एकदा मागून तरी बघायचं. मला खरं सांगा, तुम्ही महिला सगळ्या उपस्थित आहात, तुमच्या कुठल्याही भावाने तुम्हाला काय मागितलं तरी नाही म्हणाल का?
त्यांना बहिणा बहिणीचं नातंच कळलं नाही. त्यांना असं वाटलं की बहीण एकाने तर भाषण केलं की एक गेली हरकत नाही, दुसऱ्या येतील. ओ, या राज्यातले पंधराशे रुपयाला नातं विकाऊ नाही आहे या राज्यात. आणि आम्ही स्वाभिमानी महिला आहोत. आणि व्यवसाय आणि नातं, नात्यात पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. व्यवसायात प्रेम करायला गेला की झाला लॉस, आणि नात्यात पैसे आणले तर ते टिकत नाही. त्याच्यामुळे यांनी हा सगळा जो खटाटोप, आणि तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्राचे काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जाहिरात करण्यासाठी किती पैसे आहेत? किती? दोनशे कोटी. किती? दोनशे कोटीमध्ये शून्य किती सांगा? दोनशे कोटी रुपयात शून्य किती माहिती नाही आपल्याला. एक कोटीत किती माहिती नाही. कोणी बँकवाला असेल तर सांगा, आहे का कोण बँकेत काम केलेला माणूस? एक कोटीमध्ये किती शून्य? सात. मग दोनशे कोटीमध्ये किती? बघा आमच्या महिला किती कच्च गणित, ते आठच म्हणतात. म्हणजे दोन लिहायचा आणि त्याच्या शेजारी नऊ वेळा शून्य लिहायचा. त्याच्याशिवाय काय देत नाही ते, कुणाच्या प्रेमाचे नाही, त्यांना फक्त खुर्चीवर प्रेम आहे. लाडकी, आमचे जयंत पाटील म्हणतात ना, लाडकी खुर्ची योजना आहे, फक्त लाडकी खुर्ची. खुर्चीत कसं बघायचं? आणि देवेंद्रजी, देवेंद्रजी हा आता असं कसं बोलू मी? अच्छा, तुम्हाला दत्तक घेतलेला म्हणताय तुम्ही. हा, कसं आहे, देवेंद्रजींकडून माझ्या फार अपेक्षा होत्या भाऊ. तुम्ही आता त्यांचं नाव घेतलं, पण माझ्या खरंच त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. जरी विरोधात असले ना तरी मी लोकशाहीवर विश्वास ठेवते. विरोधात असला तरी काय झालं, तो चांगला असू शकतो. आणि माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होत्या, कारण मला वाटलं एक युवा आहे, नेतृत्व आहे, ठीक आहे, आपली वैचारिक लढाई आहे, पण अच्छे को अच्छा बोलना चाहिए. त्यांच्यात चांगले गुण होते असं मला वाटायचं आधी. पाच वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, आमच्या खूप अपेक्षा होत्या. परवा काय बोलतात, पाच वेळ, आता मी पाच वर्ष मुख्यमंत्री राहिलो, यावेळी दोन पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झालो. दोन पक्ष फोडून म्हणजे उद्या माझा मुलगा येऊन म्हणेल, आई मी दोन पेपर कॉपी करून पास झालो. दोन पेपर कॉपी करून पास झालेला मुलगा बघा, नियतीचा माझ्या पांडुरंगाचं कसं असतं बघा. दोन पक्ष फोडले पण मुख्यमंत्री नाही झाला, उपमुख्यमंत्री झाला. त्याच्यामुळे पोरांनो लक्षात ठेवा, कॉपी करू नका. बघा बगरे सर बघतायत माझ्याकडे, ते कॉपीच्या विरोधात आहेत. कॉपी केलं की ऐसाही होगा.
त्याच्यामुळे कॉपी करून पास झालेल्यांचा. आणि परवा तर काय बोलले, राज्याचे गृहमंत्री आहेत, म्हणाले रस्त्यावर उतरा, मारामाऱ्या करा. काय बोलतोय राज्याचा गृहमंत्री? आता काय करतायत, लाडकी बहीण आठवली, त्याच्यानंतर काही नाही तर भीती दाखवायचा प्रयत्न केला, दंगली करायचं वातावरण केलं, सोलून काढची भाषा केली. ही भाषा आहे सगळ्याची. असं सरकार आपल्याला पाहिजे? आपल्याला एक प्रामाणिक सरकार पाहिजे. आणि ते प्रामाणिक सरकार कोण तुम्हाला देऊ शकतं? तर फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच ते देऊ शकते. इतकं बोलतात खोटं, तर मला तर परवा धक्का बसला. मी खरं पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते, माझा खरंच विश्वास होता देवेंद्रजींवर. मला खरंच वाटत होतं की बाबा काहीतरी नवीन चांगलं करू पाहतो. परवा तर काय भाषण केलं, मला धक्का बसला. म्हणे विरोधी पक्षाचे लोक चुकीचे फॉर्म भरतायत आणि म्हणून आमच्या महिला भगिनींना फॉर्म भरायला अडचण होते. मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते, देवेंद्रजी इन्क्वायरी लावा. तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात हो, आरोप करताना विचार करा. विरोधी पक्षाच्या विरोधात त्यांना बोलायलाच काही राहिलं नाही. आधी भ्रष्टाचाराबद्दल बोलायचे, आता भारतीय जनता पक्षानेच आपल्याला भ्रष्टाचार मुक्त केले. आता भ्रष्टाचाराचा एक तरी आरोप करतात का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर? कारण का ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले आज त्यांच्या मांडीला मांडी लावून आज सरकारमध्ये आहेत. आणि फक्त आपल्याकडे नाही, Kashmir to Kanyakumari, Kashmir to Kanyakumari Bharatiya Janata पक्षाने ज्या ज्या व्यक्तीवर भ्रष्टाचाराचे आरोप केले ते सगळे त्यांच्या बरोबर इधर मंत्री तरी आहेत किंवा त्यांच्या मित्र पक्षामध्ये आहेत. आहेत का नाही? मग आज भ्रष्टाचाराबद्दल का नाही Devendra Fadnavis बोलत? नाशिकला दत्तक घेतलं का नाही त्याच्याबद्दल बोलत? त्यामुळे खोटे नाटे आरोप करत राहायचे. त्यांच्याकडे आज आपल्या विरोधात बोलायला काही नाही आणि स्वतःच्या कामाबद्दल पण सांगायला काय.